Kurla बेस्ट बस दुर्घटनेप्रकरणी एक धक्कादायक माहिती समोर येते. बेस्टच्या कंत्राटी चालकांना फक्त एकाच दिवसाचं ट्रेनिंग दिलं जातंय, तसंच त्यांना अत्यंत तुटपुंजा पगार दिला जातो. त्यामुळे अनेक कंत्राटी चालक रिक्षा सुद्धा चालवतात, अशी माहिती बेस्टच्या एका कंत्राटी चालकाने दिली आहे. या चालकाशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
कुर्ला इथं बेस्ट बसचा मोठा अपघात झाला, त्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. काय चुका आहेत, काय नेमकं चुकतंय, प्रशासनाला चुकतंय की संबंधित कंत्राटदारांना चुकतंय?
आज मी जर ट्रेनिंग देऊन आलो तर मला उद्या जॉईनिंग असं भेटते, पण सध्याच्या घडीला तर दिसत. जेव्हा मी आलो मला ट्रेनिंग वगैरे भेटलेली होते.
पण सध्याच्या परिस्थितीत विदाउट ट्रेनिंग देतात.
सध्याच्या असं दिसून येतो ट्रेनिंग होते त्याला एक दिवसाची, आणि लगेच दुसऱ्या दिवशी जॉईनिंग ते कामावर होतो.
ओके, म्हणजे एका दिवसाच्या ट्रेनिंगवर.
हा, एका दिवसात ट्रेनिंगवर.
ओके.
हा, कारण सध्याची मी ॲक्च्युली परिस्थिती सांगतो, ही चुकीची आहे. ही प्रवाशाच्या जीवाशी तर खेळतात आणि ह्याचा कारणीभूत जी BST मधून रिटायर होऊन जे आलेत माणसं, ही रिटायर होऊन आलेले माणसं आहेत.
तो एक विषय वेगळा आहे. हा, तो असा
8 तास काम करतात पण पगार 21,000 मध्ये mumbai मध्ये राहायचं म्हणलं 5 वर्ष झाले मी काम करतो.
किती वर्षाने, किती वर्षाने? 5 वर्ष.
लॉकडाऊनच्या आधी आलेलो तेव्हापासून काम करतो. आता 21,000 पगार होतो. mumbai मध्ये माझा घर भाडं आहे 6,000 रुपये. माझी मुलगी शाळेत जाते. 21,000 मध्ये नेमकं होतं काय ॲक्च्युली mumbai मध्ये मायानगरीमध्ये राहायचं म्हणलं हा तर मी बाहेर रिक्षा चालवतो बोला, पार्ट टाइम कुठलं बी काम करतो मी.
त्याच्यामुळे हा माणूस परत बाहेर बाहेर थांब थांब, हा ऐक ऐक हा बाहेर कर.
आलं का? करणं भागच आहे मला. मी नाही केलं तर काय खाणार आणि काय शिल्लक राहणार.
मग त्याची कपॅसिटी.
व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीनिवाससह Krishna Patil, Zee media, Mumbai.
Zee 24 Taas.